भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये महागाईवर नियंत्रण, बँकिंग सिस्टमची स्थिरता आणि चलनविषयक धोरणाची अंमलबजावणी करण्यासाठी भारतीय रिझर्व्ह बँकेकडे काही महत्त्वाची साधने असतात. त्यातील एक महत्त्वाचे साधन म्हणजे Cash Reserve Ratio, अर्थात रोख राखीव प्रमाण. सी आर आर म्हणजे Cash Reserve Ratio किंवा रोख राखीव प्रमाण. हे बँकांनी त्यांच्या ठेवीपैकी ठराविक टक्केवारी भारतीय रिझर्व्ह बँकेत रोख स्वरूपात ठेवणे बंधनकारक असते. उदाहरणार्थ, जर Cash Reserve Ratio चार टक्के असेल आणि एखाद्या बँकेकडे शंभर कोटी रुपये ठेवी असतील, तर त्या बँकेला चार कोटी रुपये आर बी आयकडे रोख स्वरूपात ठेवावे लागतात. सर्व व्यापारी बँकांवर सी आर आर हे बंधनकारक आहे. आर बी आय कायदा एकोणीसशे चौतीसच्या सेक्शन बेचाळीस आय नुसार हे बंधनकारक करण्यात आलेले आहे. तसेच सेक्शन अठरा नुसार बिगर अनुसूचित बँका कॅश रिझर्व्ह रेशोचा निधी स्वतःकडे ठेवू शकतात. ऑगस्ट दोन हजार पंचवीस नुसार सध्या आर बी आयचा Cash Reserve Ratio हा चार टक्के आहे. Cash Reserve Ratio हा भारतीय रिझर्व्ह बँक चलनविषयक धोरण म्हणजेच मॉनिटरी पॉलिसी दर दोन महिन्यांनी जाहीर करते. सी आर आरचा दर महागाई, चलन पुरवठा, आर्थिक वाढ यांचा विचार करून ठरवला जातो. सी आर आर वर कोणतेही व्याज मिळत नाही, त्यामुळे बँकांना त्या रकमेवरून नफा होत नाही. कॅश रिझर्व्ह रेशोचे उद्दिष्ट: चलन पुरवठ्यावर नियंत्रण ठेवणे, महागाई नियंत्रित करणे, बँकिंग सिस्टममध्ये तरलता निर्माण करणे, संकट काळात बँकिंग स्थिरता राखणे आणि ग्राहकांचा विश्वास टिकवणे हे कॅश रिझर्व्ह रेशोचे उद्दिष्ट आहे. Cash Reserve Ratio वाढल्यास त्याचे परिणाम: बँकांकडे कर्ज देण्यासाठी कमी रक्कम उपलब्ध होते, बाजारातील चलन पुरवठा कमी होतो, महागाई कमी होण्यास मदत होते, आर्थिक वाढ थोडीशी मंदावते. Cash Reserve Ratio कमी झाल्यास त्याचे परिणाम: बँकांकडे जास्त रक्कम कर्जासाठी उपलब्ध होते, बाजारात पैशाचा पुरवठा वाढतो, उद्योगांना व ग्राहकांना जास्त कर्ज मिळते. परंतु पैशाचा पुरवठा जास्त झाल्यास महागाई वाढण्याचा धोका असतो. Cash Reserve Ratio हे अर्थव्यवस्थेचे तापमान नियंत्रित करणारे साधन आहे. सी आर आर मध्ये बदल करून आर बी आय बाजारातील पैशाचा प्रवाह नियंत्रित करते, ज्याचा थेट परिणाम महागाई, उद्योग क्षेत्र आणि सामान्य नागरिकांच्या जीवनावरती होते.